हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची आपली रेसिपी आहे पावसाळा स्पेशल. आता पावसाळा म्हटलं की सगळ्यात अगोदर आपल्याला आठवण येते ती भजीची, कारण बाहेर धोधो पाऊस पडला की आपल्या घरच्यांना असं वाटतं की कधी एकदा ही भजी बनवते आणि कधी एकदा आम्हाला चहा आणि भजी खायला देते असं होतं. तर बरेच घरांच्यामध्ये असं होत असेल, माझ्या घरी तर नेहमी असं होतं. आमच्या घरी तर पाऊस आला म्हटलं की भजी करायला सांगतात म्हणजे सांगतातच. कारभाऱ्यांना डाळ भात आणि भजी प्रचंड आवडतात आणि पावसाळा म्हटलं की भजी सर्वांनाच आवडतात. आपण बघतोच बाहेर पावसामध्ये भिजून आलं की मस्त गरमागरम आईच्या हातची भजी खायला कोणाला नाही आवडत, बरोबर की नाही? तर चला म्हटलं ठीक आहे, आज आपण तशीच भजी बनवू. तर बघा, कांद्याची साल आहे ना काढून घ्यायची आणि जसं मी दाखवते ना तसं उभा कांदा नाही आपल्याला कट करायचा, आडवा कट करायचा, जेणेकरून ह्याचे जे एक ना एक त्याचा जो भाग आहे ना कांद्याचा मोकळा होईल आणि बघा कांदे अगदी सुटसुटीत असे होतील. उभा कांदा कट केला ना की ते जरा सुटसुटीत होत नाही, तुम्ही एकदा करून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि असा आडवा जर कट केला ना तर लवकर सुटसुटीत होतो, म्हणजे त्याचे सगळे भाग आहेत ना सुट्टे होतात. तर आता कांदा तर आपला कट करून झाला, आता दोन पाण्याने मी त्याला धुवून घेतलेला आहे. तर बघू शकता आता धुवून झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि एक साधारण पाच मिनिटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून काय होतं कांदा आणि हे जे मीठ आहे ना ते एकमेकांना लागल्याच्या नंतर ते एकदम मऊ होतं आणि आपले भजी आहेत ना कुरकुरीत होण्यास मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची अजून एक मी टिप सांगणार आहे ती व्हिडिओच्या शेवटी, तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ तर बघावाच लागेल, बरोबर ना? नाहीतर तुम्ही काय करता, व्हिडिओ बघत नाही आणि मग तुम्हाला कळतच नाही मी काय काय सांगते ते. तर त्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर आपल्याला कांद्यामध्ये मीठ टाकलं, मुरत ठेवलं, त्याच्यानंतर मग मसाले टाकायचे आहेत, हळद टाकायची, थोडंसं तिखट टाकायचं, काश्मीरी मिरची पावडर थोडीशी टाकायची कलर येण्यासाठी, आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. तर पीठ टाकताना घाई अजिबात करायची नाही, अगोदर तर हे सगळे मसाले टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला जेव्हा आपण कांद्याला आपण मीठ लावलं होतं तर ते यासाठीच लावलं होतं की जेव्हा आपण त्याच्यामध्ये पीठ टाकू तेव्हा जास्त पीठ टाकायची गरज पडणार नाही आणि आपले जे भजी आहे ते खेकड्यासारखे तयार होतील, म्हणजेच खेकडा भजी. बरं का मंडळी, तर आजची आपली रेसिपीच आहे खेकडा भजी. अगदी गाड्यावर जसे मिळतात सेम तीच पद्धत आहे.
तर आता मी याच्यामध्ये पीठ टाकून घेते. तर तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. मी तांदळाचं पीठ अजिबात वापरलेलं नाही आहे, फक्त बेसनचं पीठ वापरलेलं आहे. बघू शकता आता हे मिक्स करून घ्यायचं. एकदम पीठ टाकायची घाई करायची नाही, थोडं थोडं करून पीठ टाकायचं. एकदम पीठ टाकलं तर पीठ जास्त होईल आणि आपले भजी अजिबात चांगले बनणार नाहीत. ही टिप आहे आजच्या व्हिडिओतली की आपल्याला घाई अजिबात करायची नाही. पीठ टाकताना थोडं थोडं करून टाकायचं आहे, जेणेकरून आपले भजी कुरकुरीत असे तयार होतील. तर आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते आणि आपल्या पोटाला कोणताही त्रास न व्हावा यासाठी आपल्याला आवर्जून थोडासा ओवा यामध्ये टाकायचा आहे. तर मी थोडासा ओवा टाकलेला आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर तुमच्याकडे जर का हिरवीगार कोथिंबीर असेल तर जरूर वापरा, त्यामुळे दिसताना भजी खूप सुंदर दिसतात आणि चव भन्नाट येतेच. तर आता कोथिंबीर तर छानपैकी मिक्स करून घेतली. आता एका बाजूला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं. आता थोडे थोडे करून आपल्याला यामध्ये जसे वेडे वाकडे जसे येतील तसे आपल्या हाताने सोडायचे आहेत. चमच्याचा वापर करायचा नाही आहे, तेव्हाच तर हे खेकड्यासारखे तयार होतील, बरोबर की नाही. चमच्याने टाकले तर ते गोल पडतील. तर त्यासाठी आपल्याला हातानेच आपल्याला हे भजी टाकायचे आहेत. जसे हातात येतील तसे तसे टाकायचे. तर बघू शकता आता मी इथं टाकलेले आहेत भजी. आता दोन्ही बाजूनी हे चांगले भाजून घ्यायचे, घाई करायची नाही. गॅ गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. जास्त फास्ट ठेवली तर वरतून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. तर जास्त फास्ट पण नाही आणि मीडियम ठेवायची, स्लो पण ठेवायची नाही. बघू शकता भजीला किती सुंदर रंग आलेला आहे. तुम्हाला मी एक गोष्ट नक्की सांगते की जेव्हा मी हे भजी बनवले होते पुढच्या पाच मिनिटात हे भजी संपले होते, इतके जबरदस्त झालेले होते. पुरणपोळ्यांसोबत मी बनवलेले होते. आता ते काही मी घेतलेलं नाही आहे शूट, कारण संध्याकाळच्या टायमाला खूप जास्त गडबड असते, त्यामुळे एवढं वेळ मिळत नाही शूट घेण्यासाठी. तर बघू शकता किती सुंदर झालेले आहे भजी आपले. तर बघूनच कळतं की नाही तुम्हाला की किती छान झाले असतील. तर यासाठी तुम्ही या सगळ्या स्टेप फॉलो करा, म्हणजे तुमची जी भजी आहे ती अगदी कुरकुरीत गाड्यावर जशी होतात सेम तशीच भजी तयार होतील. तर या मस्त गरमागरम चहा प्यायला आणि भजी खायला. तर आता बाकीची सर्व मी असेच तळून घेते. तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या घंटीचं आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाही. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्त रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं एकमेकांची काळजी घेत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.